नमस्कार. 16 जून मराठवाडा मुक्तीसंग्रामातील वीरांगना वीरमाता कैलासवासी गीताबाई चारठाणकर यांचा स्मृतिदिन. त्यानिमित्ताने महिला मंडळ सेलूच्या वतीने कैलासवासी गीताबाई यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. महिला मंडळाच्या अध्यक्षा सौभाग्यवती विजया कोठेकरताई, महिला मंडळाच्या उपाध्यक्षा श्रीमती करुणा बागले, महिला मंडळाच्या सचिव ललिता गिल्डा आणि महिला मंडळातील सर्व भगिनींनी कैलासवासी गीताबाई चारठाणकर यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून आदरांजली अर्पण केली. अनेक या ठिकाणी भगिनी या आदरांजलीच्या कार्यक्रमास या ठिकाणी उपस्थित होत्या. असं म्हणतात की तू जगतेस तशीच जगत राहा, तू जगतेस तशीच जगत राहा, थोडी पावलांना ऊब देत राहा. हे जगणे थोडे निष्ठुर जरी असले, तू नशिबाचे भाकीत मात्र बदलत राहा, नशिबाचे भाकीत मात्र बदलत राहा. आपल्या स्वतःच्या कार्यकर्तृत्वाने आपल्या नशिबाचे भाकीत बदलत भाकिताचे वारे विजयाच्या दिशेने परावर्तित करणाऱ्या मराठवाडा मुक्तीसंग्रामातील वीरांगना कैलासवासी गीताबाई चारठाणकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त महिला मंडळाच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. महिला मंडळाच्या सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर सौभाग्यवती मीरा देशमुख, सरिता उमरीकर, मधुरा खारकर, सुरेखा रामदासी, आदिती दाशरथे कोठेकर, सौभाग्यवती आगजाळताई, संगीता खारकरताई या सर्व महिलांनी या ठिकाणी उपस्थित राहून कैलासवासी गीताबाई चारठाणकर यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून त्यांना आदरांजली अर्पण केली. आजच्याच दिवशी महिला मंडळाच्या उपाध्यक्षा श्रीमती करुणा बागले मॅडम यांचा आज वाढदिवस. सामाजिक समस्येचे जाण आणि भान ठेवत आपल्या साहित्यातून त्याची मांडणी करणाऱ्या, महिला मंडळाची धुरा अतिशय नेटाने सांभाळणाऱ्या कवयित्री, आमच्या मार्गदर्शिका, कोणतेही काम हाती घेतले की ते यशस्वीपणे पूर्ण करणाऱ्या सर्वांच्या आधारस्तंभ म्हणजेच श्रीमती करुणा बागले मॅडम यांचा
या ठिकाणी छोटेखानी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाप्रसंगी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौभाग्यवती विजयाताई कोठेकरताई, महिला मंडळाच्या उपाध्यक्षा बागले मॅडम, आज आपल्या महिला मंडळाच्या उपाध्यक्षा श्रीमती बागले मॅडम यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि आपल्या महिला मंडळाच्या अध्यक्षा विजयाताई कोठेकर यांना मी विनंती करते की त्यांनी त्यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन बागले मॅडमला या ठिकाणी वाढदिवस
बार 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 दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
पुनश्च एकदा श्रीमती करुणा बागले मॅडम यांना उत्तम आयु आरोग्य लाभो ही सदिच्छा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.